Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहुयात अहमदनगर शहरातील आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज.
शहरात शंकर महाराज मठामध्ये मोठी चोरी, चोरट्यांनी दानपेटीवरच मारला डल्ला, घटना सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद. अहमदनगर शहरातील मध्यवर्ती भागातील भाविकांचे मोठे श्रद्धास्थान असलेल्या माळीवाडा ब्राह्मण गल्ली या भागातील शंकरबाबा सावली मठामध्ये आज रविवारी पहाटेच्या सुमारास मोठी चोरी झाली. चोरट्यांनी मठाच्या आतमध्ये प्रवेश करत भाविक भक्तांच्या दानपेटीवरच डल्ला मारला. शहराच्या मध्यवर्ती भागात पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर ही चोरी झाल्याने एकच खळबळ उडाली. तर कोतवाली पोलिसांच्या कार्यपद्धतीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. चोरीची ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाली आहे. सदरची घटना समजताच कोतवाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मठाधिपती कमलेश जंजाळे यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात आरोपींविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. रोख रक्कम, सोन्याचे दागिने आणि काही वस्तू यामध्ये चोरीला गेल्याचे नमूद करण्यात आले आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.